नाव?
माझं नाव विलास गजभारे आहे. सिडको क्षेत्रीय कार्यालय क्रमांक सहा कार्यालय अधीक्षक आहे मी.
ओके. आज विसर्जनासाठी महानगरपालिकेने नेमक्या कोणत्या सुविधा उपलब्ध करून दिल्या?
महानगरपालिकेने या ठिकाणी क्रेनची व्यवस्था केलेली आहे. बारा क्रेन सध्या कार्यरत आहेत आणि स छोट्या मूर्ती संकलन करण्यासाठी आयचरची व्यवस्था केलेली आहे. सहा आयचर आम्ही या ठिकाणी लावलेले आहेत. तर आतापर्यंत मोठ्या मूर्ती ह्या पासष्ट या ठिकाणी विसर्जित झालेल्या आहेत आणि छोट्या मूर्ती आहेत त्या आठशे पंचवीस अशा या ठिकाणी विसर्जित करण्यात आल्या आहेत. पण आयचर आणि छोट्या गाड्यामध्ये ज्या काही छोट्या मूर्ती ज्या आम्ही संकलन केलेल्या आहेत आपण संकलन केंद्रावर, अशा ठिकाणाहून सोळाशे दोन मूर्ती संकलन केली आहेत. आज नानकसर झरी या ठिकाणी एकूण दोन हजार चारशे ब्याण्णव मूर्तीचं विसर्जन झालेलं आहे. धन्यवाद.
पर्यावरणपूर्वक विसर्जनासाठी तुम्ही काय आवाहन करता?
आम्ही या पर्यावरण विसर्जनासाठी त्याला नागरिकांना आवाहन करत आहोत, भक्तांना आवाहन करत आहोत की निर्माल्य कुठेही इकडे तिकडे न टाकता एका ठिकाणी ठेवावे. आम्ही कर्मचारी नियुक्त केलेले आहेत, आम्ही आमच्या गाड्यासुद्धा नियुक्त केलेल्या आहेत. त्या गाड्यामध्ये आम्ही ते निर्माल्य घेऊन व्यवस्थित ठिकाणी आम्ही ज्या ठिकाणी उत्खनन केलेलं आहे त्या ठिकाणी आम्ही त्यांना व्यवस्थित ठिकाणी ठेवणार आहोत.
स्वच्छतेचे काम कितपत वेगाने पार प- पाडली जाणार आहे?
सध्या तुम्ही तर पाहतच आहात या या ठिकाणी अतिशय पारदर्शकता आहे, स्वच्छता अतिशय नाविन्यपूर्ण आहे. कर्मचाऱ्याची मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे. आम्ही आणखी या ठिकाणी अन्य काही वार्डाचे कर्मचारी या ठिकाणी बोलवले आहेत, त्यामुळे दोन ते तीन शिफ्टमध्ये आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत. आता जवळपास या ठिकाणी चार वार्डाचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांच्यामार्फत आम्ही होता होईल तेवढा प्रयत्न करलो. आमचं हे हा परिसर कुठलाही कागद पन्नी दिसणार नाही याची आम्ही पूर्ण दक्षता घेत आहोत. धन्यवाद.